नमस्कार, मी विजया, SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी. सुजय विखेंमुळे भाजप आणि शिवसेनेची फेविकॉल जोड पुन्हा पाहायला मिळते आणि ही जोड पुन्हा निघणार नाही अशा शब्दात पालकमंत्री राम शिंदे यांनी डॉक्टर सुजय विखे यांना प्रबोधित केलं. तर यंदा लाट नसून त्सुनामी आहे अशा शब्दात त्यांनी विरोधकांमध्ये युती मेळाव्यात धडकी भरवली आहे. पाहुयात पालकमंत्री राम शिंदे यांचं महायुतीतील संपूर्ण भाषण.
पण माझ्या मतदारसंघामध्ये एवढा निधी कधीच आला नाही. तुम्ही बघा सगळीकडे मुख्यमंत्री सडक योजना असेल, पंतप्रधान सडक योजना असेल, सी आर एफ असेल, नॅशनल हायवे असतील, समृद्धी मार्ग असतील, मेट्रो असेल, जलयुक्त शिवार अभियान असेल, सौभाग्य योजना असेल, माझी कन्या भाग्यश्री असेल, किती योजना सांगाव्यात. उज्ज्वला गॅस योजना असेल, मुद्रा योजना असेल, अनेक योजना, कितीतरी योजना अशा सांगता येतील की त्यामुळे या भारत देशाचा, या महाराष्ट्राचा सामान्य नागरिक उभा करण्यासाठी गेल्या सत्तर वर्षामध्ये जे झालं नाही ते या मोदी सरकारने साडेचार पाच वर्षाच्या कालखंडामध्ये करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला आजकालच्या या राजकीय जीवनातून ज्यांनी या स्तरावरती पोहोचल्याच्या नंतर तशा पद्धतीचं उत्तर दिलं. आणि पुन्हा एकदा या देशामध्ये त्सुनामी येणार आहे. मी काल बीडमध्ये प्रीतमताईंचा फॉर्म भरायला होतो, दुपारी नागपूरच्या बैठकीमध्ये होतो. निश्चित स्वरूपामध्ये लोकात चर्चा आहे, लोकात चर्चा आहे. चारशे पेक्षा जास्त जागा भारतीय जनता पार्टीच्या आणि एनडीएचे आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याशिवाय देशाचं कल्याणच नाही. पुन्हा एकदा भैयांनी सांगितल्याप्रमाणे पार्लमेंटमध्ये अपोजिशन बसून आपला अपोजिशन लीडर काय करतोय आणि पुन्हा एकदा घोषणा केली, गरिबी हटाव. कशाची गरिबी हटाव? इतक्या वर्षे सत्ता भोगून पुन्हा एकदा तोच नारा, गरिबी हटाव. गरिबी हटावसाठी काय केलं? दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला घर द्यायचं ठरवलं. पूर्वी बीपीएल नुसार घरं दिली जायची, आता सोशो इकोच्या सर्वेच्या माध्यमातून घरं दिली जातात. प्रत्येकाला घर, प्रत्येकाला शौचालय, अशा पद्धतीनं अतिशय नियोजनबद्ध काम राज्यात आणि देशात सुरू आहे. कारण भाजप आणि शिवसेनेचा सेतू जो होता तो बरेच दिवस असा लांब होता, त्या लंडनच्या थेम्स नदीसारखा असा करून बसला. मधून जहाज झालं की तो पूल असा होतो, जहाज गेलं की असा होतो. आणि त्यामुळं सुजय विखेच्या माध्यमातून भाजप शिवसेना फेविकलचा जोड परत एकदा नगर जिल्ह्यामध्ये बघायला मिळाला.
निश्चित स्वरूपामध्ये हे सर्व नेते एक दिलानं एक सुरात बोलल्याच्या नंतर वातावरणाची लहर, गेल्या वेळची लाट आणि यावेळची सुनामी आहे. सुनामी ही सुनामी अशी आहे, एवढ्या प्रचंड मताधिक्याने सुजय विखे निवडून येणार याच्याबद्दल तुमच्या आमच्या मनात कुठलीही शंका नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे ना? होय, पाच लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील चौऱ्याण्णव गावं, पासष्ट वाड्या, पस्तीस वस्त्या, पारनेर तालुक्यातील सतरा गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील दहा गावं अशा एकूण एकशे एकवीस गावांमध्ये पाच लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या शंभर टक्के प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.